हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या चोवीस जुलैला आषाढ हा महिना संपणार आहे. आषाढ महिना हा सुद्धा श्रावण महिना इतकाच पवित्र आणि शुभ मानला जातो. आषाढ महिना हा धार्मिक दृष्ट्या खूप महत्त्वाचा असतो. या महिन्यात अनेक सण, व्रतवैकल्य आणि धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व दिलं जातं. तर हा महिना भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असतो आणि म्हणूनच या महिन्यात भगवान विष्णूंची पूजा केली जाते. तसेच या महिन्यामध्ये आषाढी एकादशी, गुप्त नवरात्री, व्यास पौर्णिमा यासारखे महत्त्वाचे सण जे आहेत तर ते आषाढ महिन्यामध्ये साजरे केले जातात. या आषाढ महिन्यात भगवान विष्णूंची पूजा करणं, आपल्या कुलदेवीची उपासना करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. आषाढ महिना हा भगवान विष्णूंना समर्पित असल्यामुळे या महिन्यात विष्णूंची पूजा केल्यामुळे विशेष फळ हे आपल्याला मिळत असतं आणि म्हणूनच या आषाढ महिन्यामध्ये पूजा, मंत्रजप, नामस्मरण, उपाय करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. धार्मिक दृष्टीने आषाढ हा महिना अत्यंत पवित्र असल्यामुळे या महिन्यामध्ये आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले काही उपाय हे केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे किंवा तुम्ही याला सेवा सुद्धा म्हणू शकता. तर आपल्याला आषाढ महिना संपण्यापूर्वी या झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे. हा स्पर्श केल्यामुळे अडकलेली कामं पूर्ण होतील, सर्व कामात यश मिळेल, सात पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही फक्त चोवीस तासातच पूर्ण होईल, घरात पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतील. तर अशा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आषाढ महिन्यामध्ये करायचा आहे. चोवीस जुलैला गुरुवार आहे, तर या दिवशी आषाढ महिना संपणार आहे. तर हा आषाढ महिना संपण्याच्या आधी तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. अगदी तुम्ही चोवीस जुलैला अमावस्या आहे तर या दिवशी सुद्धा हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपण खूप महत्त्वाचं काम करत असतो आणि ते काम पूर्ण होण्यासाठी आपण अगदी शंभर टक्के प्रयत्न करत असतो आणि कष्ट सुद्धा करत असतो आणि आपलं काम हे पूर्ण होण्यासाठी सुद्धा येत असतं, पण अचानकपणे अशा काहीतरी अडचणी निर्माण होतात आणि पुन्हा आपलं काम जे आहे तर ते अपूर्ण राहतं. म्हणजेच काय तर आपल्याला आपल्या कष्टाचं फळ जे आहे तर ते योग्य वेळेवरती मिळत नाही. आणि म्हणून जर तुम्हाला कोणत्याही कामात यश मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा.
तसेच प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छाही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, आणि प्रत्येकाच्या इच्छा या पूर्ण व्हाव्यात असं आपल्याला वाटत असतं. आपण प्रयत्न आणि कष्ट सुद्धा यासाठी करत असतो, पण आपल्या कुंडलीमध्ये काही ग्रह हे कमकुवत असतील तर आपल्या प्रयत्नांना यश हे मिळत नाही आणि म्हणूनच आपल्या इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या सुद्धा अपूर्ण राहतात. पण तुम्ही या झाडाला स्पर्श केला तर तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या नक्कीच पूर्ण होतील. तसेच तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकत नसेल, पैसा टिकत नसेल, पैसे येण्याचे मार्ग हे बंद झालेले असतील तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. तसेच तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे किंवा तुम्हाला नवीन नोकरी प्राप्त करायची आहे, नोकरीमध्ये प्रमोशन हवं असेल किंवा करिअरमध्ये चांगली संधी मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. आषाढ महिन्यामध्ये हा उपाय केल्यास कुटुंबात प्रेम, एकता ही कायम टिकून राहते. तसेच कुटुंबामध्ये आपला गोडवा निर्माण होत असतो. आपली अडलेली कामं सुद्धा यामुळे पूर्ण होतात. तसेच आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा सुद्धा निर्माण होत असते. आपल्या स्वतःचा आत्मविश्वास सुद्धा यामुळे वाढत असतो आणि त्यामुळे आपल्याला आषाढ महिना संपण्यापूर्वी या झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार झाडांना विशेष महत्त्व आहे. वड असेल, पिंपळ असेल, तुळस असेल अशा झाडांना आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानलं जातं. या झाडांमध्ये देवी देवता वास करत असतात आणि विशिष्ट तिथीवरती या झाडाच्या संबंधित आपण काही उपाय जर केले तर ते एक दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते. देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. असंच एक पवित्र वृक्ष आहे, ते म्हणजे केळीचं झाड. आषाढ महिन्यात केळीच्या झाडाची पूजा केल्यास तुम्हाला आयुष्यात खूप चांगले चमत्कार पाहायला मिळतात. आषाढ महिन्यामध्ये केळीच्या झाडाची पूजा केली तर मुलं आणि मुलींच्या विवाहाच्या समस्या ज्या काही आहेत तर त्या सुद्धा यामुळे दूर होत असतात. जर तुमच्याही घरामध्ये एखादा मुलगा असेल किंवा मुलगी असेल आणि त्यांचा विवाह योग हा जुळून येत नसेल किंवा त्यांचा विवाह जुळत आहे पण अचानक काहीतरी अडचणी किंवा दोष निर्माण होत असतील, विवाह उशिरा होत असेल तर तुम्हाला गुरुवारी केळीच्या झाडाला पाणी, हळद आणि हरभऱ्याची डाळ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. त्यानंतर त्या झाडाखाली एक दिवा लावून तुम्ही दोन्ही हात जोडून भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. आपला विवाह लवकरात लवकर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. तर ती इच्छा व्यक्त हो-, करून तुम्हाला ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर तुम्हाला आषाढ महिन्यामध्ये गुरुवारी हा उपाय करणं शक्य झालं नाही तर मग तुम्ही इतर कोणत्याही महिन्यामध्ये गुरुवारच्या दिवशी हा उपाय करू शकता. तसेच जर तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती येत नसेल, पैसा टिकत नसेल, तुमची महत्त्वाची कामं पूर्ण होत नसतील, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल, तुमच्या कोणत्याही इच्छा मनोकामना या पूर्ण होत नसतील तर तुम्हाला आषाढ महिन्यामध्ये केळीच्या झाडाला पाणी आणि कच्चं दूध जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. त्यामुळे माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि त्या झाडाखाली एक दिवा लावून आपल्या उजव्या हाताचा स्पर्श जो आहे तर तो या वृक्षाला करायचा आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे.
तसेच तुम्हाला करिअरमध्ये चांगली संधी मिळत नसेल, उद्योग व्यवसाय हा तुमचा चांगला चालत नाही, प्रमोशन होत नाही, तर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी पाण्यामध्ये हळद टाकून केळीच्या झाडाला अर्पण करायचे आहे आणि तिथे एक दिवा सुद्धा लावायचा आहे आणि करिअरमध्ये प्रगती व्हावी असे तुम्हाला वृक्षाला स्पर्श करून बोलायचं आहे आणि त्यामुळे नक्कीच प्रगतीचे मार्ग जे आहेत तर ते खुले होतात आणि नवनवीन संधी ज्या आहेत तर त्या आपल्यासाठी चालून येत असतात. तसेच तुमच्या कुटुंबामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोची असतील, आई मुलांची असतील किंवा आपल्या कुटुंबामधील इतर सदस्यांमध्ये गोडवा नसेल, तर तुम्हाला दररोज संध्याकाळी केळीच्या वृक्षाजवळ दिवा लावायचा आहे आणि केळीच्या वृक्षाला आपल्या घरातल्या सर्व अडचणी, भांडणे, तंटा दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. केळीच्या झाडाची पूजा केल्यास सकारात्मकता निर्माण होते, तसेच घरामध्ये सुख आणि शांती जी आहे तर ती नांदत असते आणि म्हणून हा एक उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. जर आषाढ महिन्यामध्ये तुम्हाला गुरुवारी हा उपाय करणं नाही शक्य झालं तर तुम्ही इतर कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता, कारण गुरुवारच हा फक्त भगवान विष्णूंना समर्पित असणारा दिवस नाही तर संपूर्ण आषाढ हा महिना त्यांना समर्पित असतो. तर या आषाढ महिन्यामध्ये विष्णू तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेत असतं, त्यामुळे तुम्ही या महिन्यात केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणून तुम्हाला या झाडाचा किंवा सांगितलेला उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.